आई बघा, आली बघा भाऊ, बघितला गाडी हल्ली बाबा, गाडी एवढ्या बाजूने गेली गाडी. बरोबर अजून इथला किलोमीटर बरोबर साडेपाचशे किलोमीटर आपल्याला रनिंग बाकी आहे चेन्नईचा. मला आई बोलली आहे बिजू बिंदास पाहिजे तेवढा खा, पैसा नाही राहिला तरी चालेल ट्रिपमध्ये, पण स्वतःची काळजी घे. म्हणजे आपण समजा महाराष्ट्रामध्ये आपण बाहेर पडतोय तर कर्नाटक, गुजरात, राजस्थान, पंजाब, परत हरियाणा. त्यामध्ये एक म्हण आहे की जेवणावरती जर आपण बसतो ताटावरती तर कधीच उठू नये. तारीख बघा भावानं काय दिली आहे.
हाँ, ये लोकेशन.
हा तुमकूर, हा आपण सुद्धा परफेक्ट आहे.
हाँ, अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है. चार केस है.
दो हजार रुपये.
हाँ, दो हजार.
भावानं इडली तर एकदम सॉफ्ट आहे, पण बरोबर बघा. गुड मॉर्निंग, शिव सकाळ मित्रांनो, साईमय सकाळ. भावानो आपण झोपलेलो बरोबर आहे गाडीमध्ये. आपली चहा आलेली आहे, बाजूलाच मस्त की ढाबा आहे ना, तर मला जरा सकाळ सकाळ उठू आणि मस्त की पहिली चहा पिवा, कारण जेवलो नाही अजिबात. कालच्या प्रवासामध्ये सुद्धा आपण जेवलो नाही आणि आता निघालोय, ते नाश्ता सुद्धा नाही केला. मी विचारलं तिकडे नाश्ता पराड्यावर आहे काय, ते बोलले पराड्यावर तिकडे काय भेटत नाही. तर इथून आपला प्रवास आता आपण चालू करूया, परत तिसऱ्या भागाला सुरुवात करूया. आणि बरोबर अजून इथला किलोमीटर बरोबर साडेपाचशे किलोमीटर आपल्याला रनिंग बाकी आहे चेन्नईचा. अजून आता बरोबर पोचला परत सिराला. ऑलमोस्ट आपण साडेआठशे किलोमीटर आपण इथे आलेलो आहे मुंबईत. नाश्ता नाही पण पहिला चहा तर पिऊया. बघत होतो रात्री जेवायला पण नव्हता आणि दमलेलो खूप म्हणजे खूप. तरी मला असं पाठीमागे वाटत होता की जरा मस्त की जरा गाडी चालवूया, पूर्ण पोचूया तिथपर्यंत, पण नाही भाऊ, पॉसिबल नाही एवढा आमचा प्रवास आणि नॉनस्टॉप करणं, कारण चौदाशे किलोमीटर हे खायची गोष्ट नाही माझ्यासाठी. तर अजून साडेपाचशे किलोमीटर बाकी आहे. तर चला चहा पिऊ, पटकन निघूया आपल्या प्रवासाला. भावानो गाडीला सेल्फ मारूया, चला निघूया. भावानो आजचा तिसरा दिवस आणि कंटिन्यू गाडी चालवतोय. तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसरा दिवस आताशी चालू झालेला आहे. दोन दिवसाच्या प्रवासामध्ये आपण फक्त सहा तास फक्त झोपलो. किती? सहा तास. तीन तीन तासाचा फक्त आपण गॅप टाकलेला आहे. आणि हा बघा हा हायवे. पहिला पोट भरून नाश्ता करूया, मग तो नाश्ता काही पण असून दे, कारण भरपूर भूक लागली. चला मग पहिला नाश्ता करायला जाऊया, चला. हो बघा या ठिकाणी गाड्या असे उभे आहेत. मला असं वाटतं इथे नाश्ता वगैरे असेल बहुतेक करू ना. हा हा असला पाहिजे बाई. इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे भाई. इथे कुठे? हा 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 भाऊ, हाय हाय. चला भाऊ नो, आपला काम भारी झालेला आहे. चला एकदा चेक करूया. भाई नाश्ता आहे का इडली? है बघा भाऊ तिकडे नाश्ता, तिकडे जाऊया नाश्ता करा. चला कधी हायवेला जर थांबतोय आपण तर पहिला गाडी बघूनच उतरा. ही बघा पाठी बघा, हे बघा, आई बघा आली बघा भाऊ, बघितला गाडी हल्ली बाबा, गाडी एवढ्या बाजूने गेली गाडी. आणि ती पण विजयानंद आहे.
चला बघूया नाश्ता काय है ना. क्या क्या है शर्माना मध्ये
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
अपना ही भाई है, देख रहा है. क्या क्या है?
इडली, पूरी, भज्जी, राइस,
अच्छा, राइस राइस कौन सा है?
Chitranna, lemon rice.
Lemon rice. Idli दे, आज पेट भर के खाने वाला तेरे पास.
ಏನು ಕೊಡ?
चला भाऊ ना, आज पोट भरून खाऊया. दोन दिवस उपाशी राहिलोय, पण तिसऱ्या दिवशी उपाशी राहायची खरं सांगतो मला अजिबात इच्छा नाही, कारण मला आई बोलली आहे तुझी बिंदास पाहिजेल तेवढा खा, पैसा नाही राहिला झाले ट्रिपमध्ये, पण स्वतःची काळजी घे. माझी मिसेस सुद्धा आणि आता सध्या माझी मुलगी सुद्धा मला बोलायला लागले, पप्पा तिकडे भेटेल तिकडे चांगला पदार्थ खावा, पण बारीक होऊन येऊ नका. <laughs> नाही बघा नाश्ता आला हातात, या दादाने दिलाय. आणि हा बघा हा ट्रकवाला पाठचा <laughs> मला ऑन देतोय की बाबा गाडी पुढे घे. कसं घेणार राव, कसं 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 यांना कसं जमतंय बघा. अन्न पुढ्यात आलाय. आपल्यामध्ये एक म्हण आहे की जेवणावरती जर आपण बसतो ताटावरती तर कधीच उठू नये. मला उठवतोय. इडली बघा केवढी मोठी आहे, माझ्या हाताला पण एवढी जमत नाही एवढी इडली मोठी आहे. मी पहिल्यांदा अशी इडली बघितली. आता कसं माहिती आहे इडलीची साईज आहे ना जरासा वेगवेगळ्या तर यायला लागली. पूर्वी गोल असायची पण आता ही बघ एवढी मोठी आहे. चला टेस्ट करूया. त्याच्यामध्ये चटणी दिली आहे, भजी दिली आहे आणि हा काय माहीत काय सांबार आहे का माहीत नाही. चला खाऊन बघूया. हो ना, इडली तर एकदम सॉफ्ट आहे, पण पुढं पण खाऊया. एकच इडली दिली, मला वाटलं चार पाच देईल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हो ना, भजी तर एकदम मस्त आहे आणि इडलीपेक्षा भजी जास्त आवडली. सगळा संपला. चला भावनो, खा खा खाल्ला आहे, आता पैसे विचारूयात आता ना. ब्रदर कितना हुआ पैसा?
सिक्स्टी.
सिक्स्टी. टी वगैरह नहीं है ना?
नहीं नहीं, उधर उधर.
नहीं नहीं, उधर मिलेगा उधर. अच्छा आगे मिलेगा. चलो thank you. आणि यांनी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केला. Thank you so much हा ब्राय. चला ना पैसे द्या, ऑनलाईन करूया आणि इथनं निघूया डायरेक्टली आतमध्ये जाऊया. चला चला भावानो, पैसे दिले, पेमेंट ऑनलाईन. भाई मोबाईल आणि कॅमेरा जपून, कारण आपण हायवेला आहे ना, आपण हायवेला व्हिडिओ करताना ना जरा लय भीती वाटते. पहिला आपण सील बघूया. बघा सील तर परफेक्ट आहे आपला, टाळासुद्धा परफेक्ट आहे आणि आपण सुद्धा परफेक्ट आहे.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
प्रवासामध्ये आपण परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे, तुम्हाला माहितीच आहे ना. चला गाडीला सेल्फ मारूया, निघूया. चला भावानो निघालोय बघा. भावानो काय वाटते तुम्हाला, कोणती गाडी असेल मित्रांनो कमेंट करून सांगा. हे बघा पूर्ण चेसी आहे ही. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके. त्याला विचारलं मी, तो बोलतोय बस आहे बस. अच्छा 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 अच्छा. पण भावानो बघा ना, आता हीच बस जाणार रेडी व्हायला, नंतर महिला वरती जो मस्त की पूर्ण नटवणार हिला, नंतर महिला आणणार रस्त्यावरती. ती माणसं पैसा खर्च करतात ना एक व्यवसाय चालू करायला, आणि मी सुद्धा तोच व्यवसाय म्हणजे हाच व्यवसाय आपण चालू करायला किती पैसे डिपॉझिट केले तुम्हाला माहिती आहे. माझ्या मिसेसने आणि मी एक एक रुपया जमा करून हा बिझनेस चालू केला आहे. आयची गोष्ट नाही. आणि काही लोक पैसा आहे ज्यासाठी हे नथिंग आहे गोष्ट ही, घेतला पैसा लगेच टाकला आणि लगेच आणली गाडी, पण त्यांच्याकडे धंदा नसतो. मग मग ते मग तो बिझनेस नसल्यामुळे मग फर्स्ट एड होतात. मग नंतर मग गाडी आहे ती आपली देऊन टाकतात, बा जा लोणावळ्याला, मला काय एवढी गरज नाही, जाम पैसा माझ्या, असा विचार करून. पण माझा मत तेच आहे की कोणीसुद्धा या धंद्यामध्ये उतरतोय तर मग पहिला धंदा बघा, धंदा कसा आहे, रेटची इन्फॉर्मेशन काढायची, बाबा इथून मुंबईत भाडा किती लागतो, कसा काय वगैरे, परवडतो की नाही, आपल्याला शिल्लक राहतो की नाही, कारण हे खूप गरजेचं आहे. आपण रात्रभर मेहनत करणार आणि जर दोन पैसे आपल्याला भेटले ना, आपण थोडा टेन्शनमध्ये असणार, बाबा यार यार पैसे भेटले पाहिजे होते, एवढे का नाही राहिले माझ्याकडनं. घरचे विचार करणार, अरे तू एवढे दिवस गेलेला बाहेर पाच सहा दिवस, मग तुझा बॅलन्स का नाही राहिला. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला रिप्लाय द्यायला लागणार, लक्षात ठेवा. म्हणून बोललो आपला प्रवास कंटिन्यू बघत राहा. चला जाऊया.
गाड़ी नंबर क्या है?
M H zero one D R zero one D R हाँ seven two zero seven.
M H zero one D R seven two zero seven.
मतलब ये महाराष्ट्र का नहीं दिखाता है, खाली कर्नाटक का है.
पूरा हाँ, खाली कर्नाटक का है। तो चार कैसे आओ इधर।
अच्छा, ये कभी का है?
हम्म
मतलब ये ऐसा चार रहता है.
पहले खींचो, बाद में बोलो।
अच्छा हाँ, तुमकूर, हाँ तुमकूर डिस्ट्रिक्ट का, ओके.
हाँ हाँ, ये डेट और टाइमिंग्स।
हाँ, ये बघा तारीख एकतीस तारीख दहावा महिना दोन हजार तेवीसचा.
हाँ, और एक और दूसरा बेंगलोर माकली में हुआ है, माकली में।
अच्छा, बेंगलोर डिस्ट्रिक्ट में, मा, माकली में, अच्छा ओके.
हाँ, और डेट एटीन जुलाई में।
हाँ, अठारह सात जुलाई में, ओके.
हाँ, और तीसरा ऊरकेरे पे हुआ है, तुमकुर।
वही सेम उसमें जो पहला था उसमें.
नहीं नहीं, वो नो, वो, वो अलग है।
अच्छा, और चौथा?
हाँ, और टाइमिंग्स डेट दस अगस्त में, और चौदह नेलाड़ पे हुआ है, पीछे नेलाड़।
अच्छा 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 अच्छा, अभी अभी हुआ है क्या ये?
हाँ, नहीं नहीं नहीं, ये देख इधर सिक्सटीन वन।
अच्छा अच्छा, sixteen one, okay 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 okay.
हाँ हाँ, ठीक है।
ये कितना भी टोटल होगा फाईन?
चार चार केस है।
दो हजार रुपये.
हाँ, दो हजार.
हे बघा, मी आता इथनं येत होतो आणि आपल्या साहेबांनी आम्हाला थांबवला. ॲक्च्युली मला सुद्धा माहीत नव्हता, ही जी पहिली लेन आहे ना, त्या पहिली लेनवरती आपल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या चालवू शकत नाही, हा इथे नियम आहे. एक जी पहिली लेन आहे ती फक्त कारसाठी आहे, दुसरी लेन आहे आणि तिसरी लेन आहे. म्हणजे मी आपण आता ही तिसरी लेनवरती उभा आहे आणि ती फक्त आहे ट्रकसाठी, म्हणजे ट्रक आपण ह्या लेननी चालवू शकतो. जर आपण त्या लेनवरती गेलो तर आपल्याला फाईन तर शंभर टक्के आलेलाच आहे. दोन हजार रुपये आपला कर्नाटकचा फाईन आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये आपली गाडी रनिंग करतो तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कर्नाटकचा फाईन दिसत नाही, लक्षात ठेवा. फक्त जेव्हा आपण कर्नाटकमध्ये येतो तेव्हा कर्नाटकचे जेव्हा पोलीस लोक आपले अधिकारी ते फाईन चेक करतात तेव्हा आपला फाईन इथे दिसलेला आहे. आता त्यांनी मगाशी मला इथे थांबवला तर आता मला समजलं की इथे फाईन एवढे दोन हजार रुपये आलेले आहेत. तर मी त्यांना कसा बसा त्यांना सांगितलं की माझ्या गाडीचा जरा प्रॉब्लेम आहे, मला जर आता ब्रेकसुद्धा लागत नाही, थोडंसं आपल्याला काम करावं लागेल पुढे जाऊन. तर चला, thank you so much, यांनी आपल्याला मदत केली आणि सांगितलं तरी आपल्याला की बाबा तुझं दोन हजार रुपये फाईन आहे, इथे भरतोस का? मी बोललो नाही दादा, माझ्याकडे आता पैसे नाहीत माझ्याकडे, मुद्दाम बोललो. पण पुढे जाऊन दादा जरासं जाऊया, चला निघूया भावानो. एक ठिकाणी चांगले असतात व्यक्ती तर काही ठिकाणी वाईट असतात. तर वाईट लोकांबरोबरची जी हे असते, म्हणजे बोलण्याची ट्रिक असते ती वेगळी असते.
आणि जे चांगले लोक असतात ते आपल्याला चांगले मार्गदर्शन करतात. तर चला निघूया आता इथनं डायरेक्टली पाणीवर पिया. भावानो मला असं वाटलं की पोलीस लोक दोन हजार रुपये काढतात की काय. मी पहिल्या लेनवरती आता कधीच ना गाडी चालवणार, शंभर टक्के चुकी झाली.
तो क्या नाचू मैं?
तर भावानो त्या गाडीमध्ये जरासा थोडासा आवाज येतोय, ब्रेक मारला, एकदा चेक करूया कसला आवाज आहे कसला नाही. मला असं वाटते जे पॅड आहेत ते जरा पहिला आले आहेत, त्या बघा बघितलंच पाहिजे काय झालं आणि काय नाही. पहिला आपण जाऊया आधी पहिला बंगल्याच्या पुढे. भावांनो एवढा ऊन बघा किती आहे, कारण या उन्हामध्ये ना माझं डोकं सुद्धा दुखायला लागलंय. खूप म्हणजे खूप ऊन आहे. आणि वाजल्यात आता बघा बरोबर साडेबारा वाजायला आलेले आहेत आणि अजून सुद्धा इथनं बघा चेन्नई बरोबर तीनशे अठ्ठावन्न आणि हैदराबाद पाचशे चौसष्ट, नेलमंगला चार. अनो काय म्हणताव, या उन्हामध्ये प्रवास करणं खूप कठीण आहे. तर आपण जरा करूया आता पुढे जाऊ आराम, कारण आपला पुढे आपल्या हक्काचा ट्रान्सपोर्ट आहे तो म्हणजे आपला कोली ट्रान्सपोर्ट. कारण या उन्हामध्ये आपण प्रवास करू शकत नाही, कारण आपले एवढा टायर वगैरे गरम होतील ना खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर. आणि हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे दूरपर्यंत, म्हणजे तामिळनाडूची बॉर्डर लागेपर्यंत. तर त्याच्यामुळे उन्हाचा जो टाईम आहे तो पूर्ण रेस्ट करूया, त्यावेळी आपण ट्रान्सपोर्टला. चला भावांनो बघा वरना राईटने राईटने जर रस्ता चालला तो डायरेक्ट सिटीमध्ये, आणि आपल्याला या ब्रिजच्या खाली आपल्याला युटर्न मारायचा आहे, म्हणजे राईट टर्न राईट युटर्न मारायचा आहे डायरेक्टली पहिला ट्रान्सपोर्टला. नो ट्रान्सपोर्टला जाऊया आपल्या. हे बघा रस्ता बघा आतमध्ये जायचा लोकेशन मतलब मी ते बघा हे पकडलेलं आहे एक्साइड बॅटरीच्या बरोबर लाकूडवाल्याचे येते. आणि असं सर आतमध्ये जायचा धाकधूक धाकधूक वल्लावरी नाकवा करत. भावानो गाड्या बघा तिकडे किती आहेत. आणि मी तिकडे पार्किंग केली नाही ट्रान्सपोर्टच्या इथे, प्रायव्हेट पार्किंगमध्ये केली. म्हणजे इथे फक्त आहे पन्नास रुपये चार्ज आहे. मस्त जेवण वर आलेलो आहे. काम करायचं तर गाडी ब्रेक पॅडचा लय हार्ड आहे इथे, कारण इथे भाऊ मजुरी कमी आहे, पण जी ब्रेक पॅडची जी अमाऊंट आहे ती इथे दोन हजार रुपये, एकोणीसशे रुपये ब्रेक पॅडची अमा अमाऊंट आहे. आणि मी इथूनच लगेच मी बँगलोरमधनं मी माझ्या मॅकॅनिकलला फोन केला दुकानवाल्याला, तो बोलला की दादा साडेसातशे रुपये टी व्ही एसचे पॅड आहेत, साडेसातशे ते साडेआठशेपर्यंत. तर तिकडे किती आहेत? मी बोललो त्याला बोललो दोन हजार रुपये देतो आहे. तो बोलतो घेऊ नको अजिबात, जर गाडी एकदम व्यवस्थित चालत असेल, म्हणजे व्यवस्थित ब्रेकवर लागत असेल तर आरामात सावकाश घेऊन ये, तू असं पण काय अंडरलोड चालतो मला बोलत होता. बोलो हो. तो बोललो ये बोलतो आरामात, आपण मुंबईत आल्यानंतर काम करू. तर मुंबईत गेल्यावरतीच आपण काम करू, तर इथे काय करणार नाही. आणि आपल्याला काढायची टिपी, तुम्हाला दाखवतो टिपी कशी काढतात वेगवेगळ्या राज्याची. म्हणजे आपण समजा महाराष्ट्रामध्ये आपण बाहेर पडतो आहे तर कर्नाटक, गुजरात, राजस्थान, पंजाब, परत हरियाणा, तामिळनाडू, विशाखापट्टणम, हे सगळे जे काय काय राज्य आहेत, फक्त दोन राज्य, एक गोवा आणि एक दिल्ली, गोवा आणि दिल्ली ही ऑफलाईन टी पी भेटते. टी पी म्हणजे ट्रान्सपोर्ट परमिट. हे तुम्हाला तिकडे जाऊन त्यांच्या राज्यातच जाऊन तिकडे काढावं लागते. बाकीचे जे राज्य आहेत त्यांना डायरेक्टली ऑनलाईन टी पी काढते. तुम्हाला दाखवतो ऑनलाईन कशी काढतात ती, चला बघूया. तर मित्रांनो हे बघा, आपण आता मोबाईल ऑन केलेला आहे आणि गुगलवरती गेलेलो आहे. गुगलवरती बघा इथे मला इथे टाकायचं आहे परिवहन. परिवहन टाकला की जे पहिली साईड येते त्या साईडवरती बघा परिवहन सेवा, या साईडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती हे बघा इथे तीन डॉट आहेत, त्या तीन डॉटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत इथे चेकपोस्ट टॅक्स आहे बघ इथे, त्याला क्लिक करायचं आहे. एकदम इझी आहे टी पी काढायचं आहे. परत वरती जायचं, तीन डॉटला क्लिक करायचं आहे. परत ते बॉर्डर टॅक्स पेमेंट हे जो दुसरा ऑप्शन आहे ना तिकडे त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेमेंट टॅक्स पेमेंट हे झालं की बघा असा येते दुसरा ऑप्शन. म्हणजे हे बघा इथे वरती लिहिलं आहे select your visit state name, ज्या राज्यामध्ये आपण चाललो आहे त्या राज्याचा तो राज्य हे करायचा, निवडायचा. हे बघा इथे लिहिलं आहे, इथे लिहिलं तर भाऊ तामिळनाडू आहे की नाही, इथे तामिळनाडू. त्यानंतर हे बघा इथे लिहिलं सर्व्हिस नेम, म्हणजे आपण कुठची गाडी म्हणजे कुठची गाडी म्हणजे गुटस कुरिअर वगैरे जे काय आहे ते. इथे जर येत नसेल ना खालचा ऑप्शन तर परत दुसरा ऑप्शन टाकायचा आणि परत हे काय हे करायचं. बघा हे बघा आता इथे आलेलं आहे व्हेकल टॅक्स क कलेक्शन अदर स्टेट. आता इथे गो करायचा. गो केला की मग इथे तुम्हाला तुमची पूर्ण डिटेल्स भरायची. इथे तुमचा गाडीचा नंबर टाकायचा एम एच झिरो वन, हे बघा इथे टाकलेला आहे. हे टाकायला गाडीचा नंबर टाकला की मग डायरेक्टली मोबाईलवरती जायचा. जो तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो टाकायचा eight one six nine double two seven zero seven nine. त्यानंतर डायरेक्टली गेट डिटेल्स करायचा. हे बघा गेट डिटेल्स केल्यावरती हे असं ऑप्शन येते. तुमची सगळी सगळी इन्फॉर्मेशन येणार, फक्त जे काय तुमची इन्फॉर्मेशन टाकायची आहे ती याच्यामध्ये मेन्शन करायची. आता मला याच्यामध्ये बाकी काय करायला लागणार बघा, इथे लिहिलेलं आहे टॅक्स मोड. टॅक्स मोडवरती बघा विकली करायचा, म्हणजे आपण हप्त्याभरामध्ये आपण तामिळनाडूमध्ये प्रवास करू शकतो. तर त्या हिशोबाने बघा इथे बॉर्डर टॅक्स होसूर, आपण होसूरवरनं जाणार आहे तर ते टाकलं. इथे तारीख टाकली आहे फ्रॉम टॅक्स, आपण एकवीस करणार आहे, एकवीस ते सत्तावीस, म्हणजे आपण उद्या म्हणजे आपण अजून ठरवलं नाही पण बाराच्या नंतर आपल्याला प्रवास करायचा आहे. चेकपोस्ट नेम होसूर झाला. आता हे सगळं भरायच्या नंतर सगळं एकदा बघा सगळं व्यवस्थित भरायला लागते. त्यानंतर बघा इथं खाली कलेक्श कलेक्शन टॅक्स, हे बघा कलेक्शन टॅक्सवरती बघा आपली फायनली आपली एव एवढा पैसे भरायचे आपल्या याच्यासाठी त्या टेम्पररी परमिटसाठी तीनशे पंचेचाळीस रुपये आपल्याला पे करावं लागतात. तर तुम्हाला सांगतो पेमेंटचा ऑप्शन कसा माहिती आहे, इथे पे टॅक्स दिला आहे बघा, पे टॅक्स करायचं. इथे वरती बघा कन्फर्मेशनसाठी आपल्याला एक कन्फर्म करायचा. त्याच्यानंतर पे काही कधी कधी काय होते पेमेंटचा इश्यू होतो, तर ह्याच्यासाठी मी स्पेशली एक शॉर्ट व्हिडिओ करणार आहे फक्त ट्रान्सपोर्ट परमिटसाठी. हे बघ इथे क्लिक करायचा, कॅनरा बँक करायचा, याला ॲक्सेप्ट your option हे करायचा आणि कंटिन्यू करायचा. कंटिन्यू केल्याच्यानंतर तुमचा नेटवर्क पण सुद्धा एकदम फास्ट पाहिजे, नाहीतर परत प्रॉब्लेम झाला तर परत प्रॉब्लेम होईल. हे बघा, इथे लिहिलं आहे यू पी आय. आपण डायरेक्टली यू पी आयवरती जाऊया. यू पी आयवरती बघा, इथे भरपूर ऑप्शन आहेत, तर आपण डायरेक्टली गुगल पेवर जाऊया. गुगल पे डायरेक्टली फायनली हे बघा, आता ही टी पीची अमाऊंट आपल्याला लागली आहे थ्री फोर्टी फाय. तर इथे याला क्लिक करायचा आणि बाकीचं तुम्हाला माहिती आहे. आपला पासवर्ड टाकायचा. आपला पासवर्ड टाकला की हे बघा, फायनली आपली टी पी कन्फर्म झालेली आहे. आहा हा, ही बघा भावांनो टी पी दिसते तुम्हाला. अरे बाबा बाबा बाबा, मोबाईल पडायला लागला बाबा. हे बघा, दिसते तुम्हाला तामिळनाडू. आता इथे वरती प्रिंट करायची बघा, ते प्रिंट आहे, प्रिंट निघाले की आपलं काम भारी. तर फायनली आपली टी पी रेडी झालेली आहे काढून. फक्त पाच मिनिटाचं काम आहे. हे जर आपल्याला येत नसेल ना, काही एजंट आहेत मुंबई महाराष्ट्रामध्ये, आपल्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये भरपूर ठिकाणी आहेत. ते लोक आपल्याकडे पन्नास रुपये जा- जास्त घेतात, चार्जेस घेतात, कारण बरोबर त्यांचा पण ते लोक पण काम करतात, तर त्यांची स्वतःची मेहनतीचं फळ फक्त ते आपल्याकडे मागतात. पण जर आपल्याला येतच असेल, आपण काही गोष्ट करू शकतो, तर मग का नाही काढायची टी पी? म्हणून तुम्ही सुद्धा शिका. आम्ही तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवली आहे, तर तुम्ही आरामात टी पी काढू शकता. तर आता आपण आता इथे जरा करूया आराम. ह्या उन्हामध्ये आपण करू शकत नाही प्रवास, भयानक ऊन आहे, म्हणून विचार केला की जरा इथे मस्त जरा आराम करूया. आपल्या ट्रान्सपोर्टमध्ये आपल्याला आराम करून इथनं निघायचं आहे, बाकी रस्त्यावरती आपला आराम होऊ शकत नाही, तुम्हाला माहितीच आहे ना. म्हणूनच आपण थांबलोय ट्रान्सपोर्टला. इथनं बरोबर आपलं लोकेशन आहे, बरोबर साडेतीनशे किलोमीटर आपलं लोकेशन आहे, जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे चेन्नईमध्ये. मग आराम करूया आणि मग नंतर निघूया. चला, वाजलेत बघ इथे साडेसात वाजलेत आणि काळोख बा झालेला आहे आणि माझी झोपसुद्धा झालेली आहे प्रॉपर. मस्तही झोपलो, पावणे तीनला झोपलेलो, आता डायरेक्टली सातला उठलो. ते पण हा भाव होता, मला बोलला की जाऊया आपण चहा प्यायला. आता आम्ही चहा प्यायला. भाऊ तुझं नाव काय? तेजस. तेजस. कुठं राहतो तू? पुण्यात. पुण्याचा भाऊ तेजस आहे. त्याचा तर आहे, पण मी जरा विचार करतोय की मस्त जरा ट्रॅफिकवर सगळं क्लिअर होऊन दे. आपल्या जो नाईस रोडचा जो टोल आहे तीनशे रुपये टोल आहे होसूरपर्यंत, तर तिकडे आपल्याला जायचं नाही. म्हणून मी जरा रात्री रात्र रात्री आपण म्हणजे रात्रीच आपण आतमध्ये डायरेक्ट सिटीमधनं घुसूया, म्हणजे आपला टोल तरी वाचेल निदान. पन्नास किलोमीटर आतमधनं गेलो तरी सेमच आहे आणि पन्नास किलोमीटर नाईस रोडने गेलो तरी सेमच आहे. पण आपण डायरेक्टली सरळ जाऊया सिटीमधनं, आपले तीनशे रुपये वाचतील. त्या तीनशेमध्ये आपण डायरेक्टली चेन्नईमध्ये पोहोचू. तर चला इथे चहावर पहिले पिऊया. हे बघा चहा आलेली आहे, चहा पिऊया. मस्त जरा फ्रेश झालो.
हे दादा भेटलेत चहा प्यायला. तर हे बघा, या मगाने जरा फ्रेश झालं तर बरं वाटलं जरा चहा प्यायला या. हे आपले मामा आपले पुण्यातलेच आहे सगळे, फक्त आपण मुंबईतले. पहिले चहा पिऊन घ्या, नंतर बघूया पुढचा काय ते पुढे. <laughs> तर मित्रांनो चहा वगैरे पिऊन आलेलो आहे. आता वाजले तर बरोबर सव्वा नऊ झालेत आणि विचार करत होतो की आता निघू का नको निघू, कारण आता जरा वाजलेत साडेनऊ, तर ट्रॅफिक अजून आहे. मी आता चेक केला मॅपवरती तर इथनं बरोबर आहे साडेआठ तासाचा आपला प्रवास आहे. ट्रॅफिकमधनं गेलो तर अजून अडकून जाऊ आपण, आपल्याला टोल द्यायचा नाही. चला भावानो, आराम करून आता भरपूर झालं, थकलो आता भरपूर आराम करून, आता निघूया डायरेक्टली. आणि वाजले तर बरोबर सव्वा बारा, त्याच्यामुळे त्याच्या हिशोबाने मी आता इथं निघतोय, कारण ट्रॅफिक तर अजिबात पूर्ण क्लिअर असेल. गाडीला सेल्फसुद्धा मारलाय आणि पहिले लाईट तर लावूया, हेल्प हेल लाईट. हा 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 चला पहिला शर्ट घालूया. शर्ट इथे काढून ठेवलेलं आहे, तो शर्ट शर्ट पहिला घालूया, कारण पोलीस पकडतील ते तर आपले आमंत्रण द्यायला तयार आहेत. <laughs> आपण कधी जातो त्यांना ते कधी भेटेल आपल्याला. चला पहिले शर्ट घालूया आणि नंतर लगेच पटकन निघूया. चला भावानो, बाय बाय करूया आपल्या या ट्रान्सपोर्टला. आपल्याला हायवे पहिल्या ह्या ब्रिजच्या इथनं युटर्न मारूया. चला मित्रांनो, हे बघा आपण आता बरोबर मेन हायवेला बाहेर पडलोय. मेन हायवे तर पकडू नका, पण जर होसूरला तुम्हाला जायचं असेल तर मग तीन रोड पडतात होसूरला जायसाठी. एक आहे तो म्हणजे नाईस रोड. नाईस रोडला तीनशे रुपये टोल लागतो फक्त एकावन्न किलोमीटरला जायसाठी. आणि दुसरा मार्ग म्हणजे हा जो मी आता चालतोय तो, त्या मार्गाचं नाव आहे बरोबर रिंग रोड, डायरेक्टली हा होसूरला बाहेर पडेल. आणि तिसरा मार्ग म्हणजे डायरेक्टली सिटीत ना, तिथून तो तुम्हाला काय पैसे बिशे काय लागणार नाही. आता मी जी ज्या रोडने चाललो आहे त्या रोडने अजूनपर्यंत आपल्याला काय टोल बिल का लागलं नाही. हा रिंग रोड आहे, मला असं वाटतं ह्याच्यावरती लागला तर जास्त असं फक्त पंचवीस रुपये टोल लागू शकतो. सिटी तर क्रॉस करून थोडासा पुढे आलो आहे. तुम्ही हा नजारा बघून तुम्ही एका महाराष्ट्रामधला एक असा जिल्हा की तो नावाजलेला आहे. असा वरती बघा हे ब्रिज, आणि मी सुद्धा अजून ब्रिजवरतीच आहे आणि खाली याच्या सुद्धा एक रोड आहे. असा एक महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा आहे, त्याच्यामध्ये हा असा रोड सेम टू सेम असा दिसतो. तो कुठे आहे तो नक्की मला मित्रांनो कमेंट करून सांगा, कुठच्या जिल्ह्यात आहे तो महाराष्ट्रामध्ये. <laughs> कारण मी त्या ब्रिजवरनं प्रवास केलेला आहे, मला माहिती आहे. आणि आपण आता आहे रिंग रोड होती. चला भावानो, पुढे आपल्याला बॉर्डर लागण्यापेक्षा आपण आधीच इथे पहिला आपण डिझेल भरून घेऊया, कारण हा एक कंपनीचा पंप आहे. तर मित्रांनो हे बघा, इथे लावली आहे गाडी पार्किंगला आणि इथे डिझेलचा प्राईस बघूया किती आहे. हे बघा एटी नाईन आहे. आणि इथे आपण सांगितले गाडी फुल करायला.
ॲक्च्युली सॉन्ग कुठलं आहे का मला माहीत आहे, तुम्हाला जर समजलं सॉन्ग बंद केला, पण अं, लय भाई भयानक होता सॉन्ग. भाई तेरा नाम क्या?
शिवराज.
शिवराज, इधर का ही रहने वाला है? अच्छा, हिंदी समझ में आता है मेरे लिए बहुत अच्छा है, क्योंकि यहाँ पे कोई इधर हिंदी नहीं समझ में आता है. हाँ अच्छा, अभी तो कर्नाटक में रहता है. अच्छा, आगे बॉर्डर है ना अ, तमिलनाडु का. ये गाना कौन सा है, साउंड कौन सा है, नाम क्या गाना का?
नाम पता नहीं.
अरे यार, मला पण नाही समजलं या गाण्याचा अर्थ काय ते, पण अं, ऐकायला जरा बरं वाटतं. आपली मराठी गाणी सुद्धा बाबा एक नंबर झाला असता. हा बरोबर, इथे गाडी फुल करायला लावली आहे. चला बाबा, रिवर्स मारूया. Bye, thank you so much हा सबस्क्राईब करने के लिए. या भावाने आपला चॅनल सबस्क्राईब केलाय. चल चला निघूया इथनं. मित्रांनो, ते बघ दिसते तिकडे समोर, ती आहे बॉर्डर. आपण आता पाठीमागे बघा, पाठीमागे जस्ट टोल क्रॉस सोलगिरी तामिळनाडू. भावानो, आवाज जरी खणखणीत असला ना तरी या थंडीमध्ये भावानो आता मला झोप यायला लागली. आता काय करणार? पेट्रोल पंप आहे, जरा इथे थोडा वेळ थांबूया, कारण का झोप भरपूर येते भावानो. तर भावानो आता जरा इथे आराम करूया, कारण नाही कंट्रोल होत आहे झोप. भरपूर थंडी आहे, थंडीमुळे आपल्याला झोप मला झोप लागते, कारण नाहीतर थंडी नसली असती ना तर आपण डायरेक्टली नॉनस्टॉप गेलो असतो. तर आपण हा जो लोकेशन आहे पनपल्ली या लोकेशनचं नाव आहे. आणि अजून कृष्णागिरीसुद्धा आपण थोडा लांबच आहे. कृष्णागिरीवरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, पण आता आपण इथे झोपूया, कारण का मध्ये मला अजिबात गाडी चालवायला जमत नाही. तर चला आराम करूया.